नमस्कार यूट्यूबकर, आज मी हे दुसऱ्या टाईपचे लक्ष्मीची पावलं बनवणार आहे. बघा, अशा प्रकारचे आहेत हे. आधी पण एक व्हिडिओ बनवलेला आहे मी पावलांचा, तर तुम्ही वरती दिलेल्या आय बटनवर जाऊन चेक करू शकताय ते पावलं कसे बनवले ते. तर आता हे ह्या प्रकारचे पावलं मी बनवणार आहे आज. तर त्याच्यासाठी मी वापरले आहे इथे 5 नंबरचे मोती आहे हे सफेद रंगाचे, आणि इथे 5 मोती घेतले आहे मी. एक 4 नंबरचा मोती आहे आणि हे बाकी 4 3 नंबरचे मोती आहे. तर अशा प्रकारे मी मोती घेतलेले आहे. तर आपण बघूया हे पावलं कसे बनवायचे ते. तर सुरुवातीला आपल्याला 19 मोती लागणार आहे सफेद रंगाचे. तर आपण ते पूर्ण ओवून घ्यायचे आहे 19 मोती. तुम्ही कलरमध्ये वापरले तरी चालतील. मी इथे सफेद मोती वापरते आहे. तुम्ही लाल मोती किंवा पिवळे मोती वापरू शकता. जसं रंग वाटला तुम्हाला तसं वापरू शकताय तुम्ही. 19च मोती लागणार आहे आपल्याला हे सफेद रंगाचे. बाकी ते लाल 5 मोती घेणार आहे आपण. तर बघा, हे सगळे मोती एका दोऱ्यात ओवून घ्यायचे आहे असे बघा. आणि सुरुवातीचे हे जे 3 मोती आहे त्या तिन्ही मोत्यांमधून सुई वरती काढून घ्यायची आहे. आणि त्याचा एक गोल तयार करायचा बघा. आणि काय करायचं आहे बघा आता व्यवस्थित, इथून दोरा निघतो आहे ना, तर त्या मोत्याला धरून असं असं फक्त असं पॅक पकडून ठेवायचं आहे. बघा, हे 3 मोती आपल्याला सेंटरला पुढे घ्यायचे आहे. हे जे 3 मोती आहे सुरुवातीचे, तर आपण ते असे पुढे घेणार आहे. आणि हा मोती असा जेणेकरून त्याचं तोंड जे आहे ते वरच्या दिशेने असेल. बघा जरा व्यवस्थित, इथे जरा व्यवस्थित बघा, म्हणजे पूर्ण पावलं तुम्हाला व्यवस्थित बनवता येतील. तर फक्त असं व्यवस्थित घट्ट पकडून ठेवा इथे आणि गाठ मारून घ्यायची आहे अशी, असा एक राऊंड देऊन त्या मोत्याला बघा फक्त दोरा असा अडकवून घेतला आहे मी आणि त्याला एक गाठ देणार आहे. आणि बघा आपल्याला फक्त त्याचा आकार असा करायचा आहे. हे तीन मोती असे पुढे आले पाहिजे. हा जो मोती आहे त्याचं तोंड असं वरच्या दिशेने दिसलं पाहिजे. परत एक मी गाठ मारून घेते. इथेच जरा व्यवस्थित बघा तुम्ही. बघा असा आकार आला पाहिजे याचा. सुरुवातीला हा जो मोती आहे त्याचं तोंड वरच्या दिशेने आलं पाहिजे. तर आता मी पुढची स्टेप दाखवते तुम्हाला. मोठा जो मोती आहे आपण हे बाकी 3 नंबरचे मोती आहे आणि हा 4 नंबरचा मोती आहे आणि हे बाकी 5 नंबरचे मोती आहे. तर लाल नंबरचा मोठा मोती घ्यायचा आहे आणि हा जो मोती आहे, हा पुढच्या टोकाचा जो मोती आहे त्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा हा लाल मोती मी घेतला आहे आणि तो काय करायचा आहे बघा, इथे आपण गाठ मारलेली आहे ह्या मोत्याला आणि तिथून दोरा आल्यावर हा लाल मोती घेतला आहे. आणि मग काय करायचं आहे, हा जो उभा मोती आहे त्यातून सुई बाहेर काढायची आणि पुढचा जो मोती आहे त्या पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे पुढे. आणि हा मोती असा इथे बघा असं इथे लावून घेतला आहे आपण. बघा आता परत आपण काय करणार आहे, हे जे छोटे मोती आहे लाल रंगाचे ते आपण लावून घेणार आहे एक एक मोती. असं हा जसा मोती लावला त्याच पद्धतीने हे पण बाकी लावणार आहे. तर आता ह्या मोत्यातून पुढच्या एका मोत्यात सुई घ्यायची आहे. बघा ह्या एका मोत्यातून पुढच्या मोत्यात सुई घेतली आहे मी. बघा आता असंच बाकीच्या पण मोत्यांसोबत करायचं आहे. हा एक मोती घेतला, परत ह्या मोत्यातून पुढच्या मोत्यापर्यंत सुई काढून घ्यायची.
बघा 3 मोती झाले, आता 2 मोती बाकी आहे, ते पण मी लावून दाखवते तुम्हाला. फक्त एका मोत्यातून पुढच्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. बघा फक्त असं एक एक राऊंड तयार करून असा मोती अडकवून घ्यायचा आहे. आता हा शेवटचा मोती राहिला, तो पण लावून घेऊया. आता फक्त एकाच मोत्यातून सुई बाहेर काढायची. बघा पुढच्या मोत्यात नाही घ्यायची. बघा हे 5 मोती आपण लावून घेतले आहे. हे 5 मोती म्हणजे 5 बोटं झालीत. आता हे जे मोती आहे या सर्व मोत्यांमधून सुई परत फिरवून घ्यायची आहे. बघा हे जे लाल मोती आहे त्या सर्व लाल मोत्यातून सुई फिरवून घ्यायची. हे जे बघा हे जे लाल मोती आहे सगळे, त्या सगळ्या लाल मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आणि थोडंसं असं घट्ट ओढून घ्यायचं आहे दोरा. बघा आणि परत काय करायचं आहे, ह्या सर्व मोत्यांमधून परत खाली सुई घेऊन यायची आहे. तर चला मी सुई फिरवून घेते परत. ह्या सर्व मोत्यांमधून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आणि असं घट्ट ओढून घ्यायचं जरा. बघा असं घट्ट ओढून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण ह्या सर्व मोत्यांमधून बाहेर आलो. आता काय करायचं आहे, परत हे पुढचे जे 4 मोती आहे त्या 4 मोत्यांमध्ये परत सुई पुढे घ्यायची आहे. बघा हे 5 मोती सोडून पुढचे 4 मोती, त्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. 4 मोती लक्षात ठेवा. हे पुढचे 5 सोडून 4 मोती. आता आपल्याला अजून एक मोती लागेल इथे. हा जो आपण इथे वापरला आहे मोती 4 नंबरचा, तोच मोती वापरला तरी चालेल किंवा 5 नंबरचा मोती जरी तुम्ही वापरला तरी चालेल. तर मी इथे अजून एक लाल रंगाचा मोती घेतला.
लाल रंगाचा मोती घ्यायचा आहे अजून एक. आणि पुढे आता पुढे बघा इकडनं मोजायचं आहे. आता बघा 1 2 3 4 आणि 5 हे 5 मोती आपल्याला मोजायचे आहे आणि ह्या पाचव्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आहे. बघा जरा घट्ट ओढून घ्यायचा दोरा म्हणजे आकार व्यवस्थित होतो त्याचा. बघा बघा इझिली झालं, पण जास्त वेळ पण नाही लागत त्याला, एकदम वेळेत होतं ते. बघा आणि इथे वापरताना मध्ये तुम्ही 5च नंबरचा मोती घ्या, माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मी 4च नंबरचा मोती वापरला. तर बघा इकडनं पण आपण हे 4 मोती घेतले, मग हा मोती घेतला आणि पुढे इकडे परत हे जे 4 मोती आहे हा पाचवा सोडून हे 4 मोती, त्यातून आपण सुई वरच्या दिशेने काढून घेतली आणि आपलं पाऊल एकदम तयार झालेलं आहे. आता इथे ना गाठ मारून घ्यायची आहे. पुढच्या मोत्यात जरी सुई घेतली तरी चालेल किंवा इथेच गाठ मारली तरीही चालेल. इथे अशी एकच गाठ पुरेशी होईल. आणि दोरा पुढच्या मोत्यातून बाहेर काढून घ्यायचा आहे का, म्हणजे ती गाठ दिसत नाही, पुढच्या मोत्यामध्ये निघून जाते. बस आपलं पाऊल तयार झालेलं आहे. आपण दोरा कट करून घेऊ. बघा एकदम इझी आहे, एकदम कमी वेळेत पूर्ण पण होतं हे आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं. बघा हे झाले आपली पावलं तयार. तर तुम्ही 5 पावलं बनवू शकता, 7 पावलं बनवू शकतात, जेवढे तुम्हाला वाटले तेवढे तुम्ही पावलं बनवू शकताय.
बघा किती सुंदर दिसत आहे. कलरमध्ये तुम्ही पिवळ्या रंगात किंवा लाल रंगातही बनवलं तरी खूप सुंदर वाटेल. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला व्हॉट्सअप ग्रुपला एक पिक नक्की सेंड करा. मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.